नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय आणि पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आपल्या Aduanay या मराठी चॅनलवर. तर आज हा व्हिडिओ बनवण्याचा म्हणजे हा अचानक व्हिडिओ बनवण्याचं ठरलंय, कारण आपला व्हिडिओ येणार होता, जसं की मी सांगितलेलं की ओकेशनला वगैरे असा व्हिडिओ येईल, पण हा व्हिडिओ अचानक ठरला की मला समजलं की साईबाबांची पालखी येते. सो ही पालखी दादरवरून शिर्डीपर्यंत म्हणजे मुंबई टू शिर्डी पायी चालत जाते आणि ही खूप मानाची पालखी समजली जाते, Sai Sevak पालखी. सो ही पालखी जी आहे ही दरवर्षी रामनवमीच्या आधी आठवडाभर आधी निघते. सो आज 27 तारखेला ही पालखी निघते आणि तुम्ही रामनवमीच्या आधी 4 तारखेला ही शिर्डीत पोहोचणार आहे. सो या पालखीला लाखो पब्लिक असतात.
Sai Sevak मंडळ मुंबई रजिस्टर पालखी मानाची दिंडी साईंची हा भव्यदिव्य सोहळा मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रा 27 ते 4 रोजी चालणारा हा पालखी सोहळा हा आपण आज बघणार आहोत. आणि आता आपण बघतोय ते म्हणजे भाविक जे आलेले आहेत हे अल्पोपहार घेत आहेत, चहा नाश्ता घेत आहेत आणि थोडीशी विश्रांती करतील इकडे आणि मग पुढे जातील. पालखी अजून यायची आहे, पालखीच्या पुढे आलेले आहेत. आणि आता आपण बघतोय हे अब्दागिरी आलेली आहे आणि ही अब्दागिरी पुढे आलेली आहे पालखीच्या. आणि ह्याच्या पुढे एक निशाण जे असतं, हे निशाण पुढे गेलेलं आहे, हे जनता मार्केटपर्यंत पोचलेलं आहे. हे जनता मार्केटपर्यंत पोचण्याचं कारण असं आहे की पालखी जेव्हा निघते त्याच्या आधी पहिलं निशाण निघतं आणि मग थोड्या वेळानंतर मग अब्दागिरी निघते आणि मग थोड्या वेळाने पालखी निघते. सो निशाण हे पोचलेलं देखील असेल जनता मार्केटला. आणि आता आपण जे अब्दागिरी येते या अब्दागिरीचं दर्शन घेणार आहोत, अब्दागिरीच्या पाया पडणार आहोत. आणि आता इथे मी आणि अनय दोघंच जण आम्ही पाया पडून घेतोय, कारण अद्विका जी आहे ही नंतर पुढे मार्केटमध्ये जनता मार्केटमध्ये दर्शन घेईल. सो आता इथे अब्दागिरी जी आहे थांबवण्यात आलेली आहे आणि दर्शन देण्यात येत आहे. सो इकडे आता थोडा वेळ थांबवून मग या अब्दागिरीला इथे हार घालण्यात येईल. जे आपण बघतोय समोर अब्दागिरीला जे हार घातलेले आहेत, तसा आता इकडे मृत्युंजय मित्रमंडळातर्फे हार घालण्यात येईल. आणि आता इकडे हे पहा, जो हार घालणार आहेत हा कसा घालणार आहेत ते आपण बघणार आहोत की पहा, जी अब्दागिरी आहे ही थोडीशी वाकवणार आहे आणि मग तिला हार घालण्यात येणार आहे. बघा, हा अशा प्रकारे हार घालण्यात येतो आणि हार घालून झाला का मग जी अब्दागिरी आहे ही परत पुढे जनता मार्केटमध्ये जाईल. सो आता ही पुढे निघालेली आहे आणि याच्या मागून आपली जी साईबाबांची पालखी आहे ही मागून येणार आहे. आणि या पालखीचं पण मी आणि अनय इथे दर्शन घेणार आहे आणि नंतर अद्विका ही मार्केटमध्ये घेणार आहे. सो आता इथून ही अब्दागिरी निघालेली आणि आता पुढे पालखी जी आहे आपली, जी मानाची पालखी आहे साईबाबांची, ती येणार आहे.
सो ही पालखी 27 तारीखपासून 4 तारखेपर्यंत जी मुंबई ते शिर्डी अशी चालणार आहे. सो आता पालखी आलेली आहे जवळ, ही बघा. सो अजून जवळ येईल पालखी, मग आपण जवळ आल्यावर आणखीन बघू. सो आपल्याला पालखीबरोबर जी छत्री आहे, ही छत्री दिसलेली आहे आणि हळूहळू पालखी पुढे येते. ते हळूहळू येण्याचं कारण असं की तर थोड्या थोड्या अंतरावरती जे भाविक आहेत, भाविकांना दर्शन देत देत पालखी पुढे येते. सो हळूहळू पालखी येते, कारण भाविक बरेच आहेत आणि बरेचसे भाविक आहेत आणि या सर्व भाविकांना या पालखीचं दर्शन झालं पाहिजे, साईबाबांचं दर्शन झालं पाहिजे. काहींना मुंबईतून जाता येत नाही. सो या पालखीला जर थोडासा हात लागला तर आपले जे पुण्य आहे, म्हणजे बोलतो आपण एक जाणं आहे, जे होत नाही ते जाणं झाल्यासारखं होतं. त्यामुळे आपण पालखीला थोडासा हात बीत लावतो. सो आता मी आणि अनय इथे पालखी पुढे आल्यावर दर्शन घेऊ आणि मग आपण थोडं घरी जाऊ, थोडा मी चहा नाश्ता घेईन आणि मग नंतर मग आपण परत 2 नंबरला जनता मार्केटमध्ये जी आरती होणार आहे, मोठी महाआरती होणार आहे, त्या महाआरतीचा आस्वाद घेणार आहोत. त्याच्याबरोबर कशी आरती होते, काय होते ते बघणार आहोत. त्याचबरोबर या पालखीला किती भाविक येतात हे तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सो मी आणि अनयने दर्शन घेतलेलं आहे आणि मग नंतर आपण सगळे बाकीचे पण जी मंडळी आहेत घरातली ती सगळी जाणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत 2 नंबरला. सो आता आपण घरी जाऊया, कारण मी आत्ता कामावरनं जस्ट आलेलो आहे आणि चहा नाश्ता पण करायचा आहे. थोडा चहा नाश्ता करून थोडंसं मग आपण निघू. सो पालखी जी आहे ही आता पुढे जाईल आणि विक्रोळीमध्ये येण्याचं आणि विक्रोळीमध्ये एक या पालखीचा खासियत म्हणजे विक्रोळीमध्ये तुम्हाला बघाल तर कन्नमोहर नगरमध्ये जागोजागी या पालखीसाठी जे भाविक येतात त्यांच्यासाठी अल्पोपहार असतो, चहा असतो, नाश्ता असतो, सर्व सुखसोयी असतात. आणि हा एक रथ गेलेला आहे, मस्त छान असा लाइटिंग केलेला रथ. आणि इथून मागून दुसरा रथ देखील येतोय. या दुसऱ्या रथवरती साईबाबांची जी मूर्ती आहे ही खूप मोठी मूर्ती आहे आणि हा रथ जे भाविक आहेत हे भाविक तुम्ही बघू शकता किती संख्येने भाविक उपस्थित आहेत आणि या पालखीबरोबर पायी प्रवास करणार आहेत. सो आता हळूहळू पालखी पुढे चालली आहे, तसंच ते रथ पण पुढे चाललेत. आणि हा जो साईबाबांची मूर्ती ठेवलेला रथ आहे हा पुढे आल्यावरती आपण मूर्ती बघून घ्या की ती मूर्ती किती भव्य आहे. सो या पालखीला काही वर्षापूर्वी जेव्हा मी नुकताच कामाला लागलेलो तेव्हा या पालखीसाठी जे भाविक येतात या भाविकांसाठी मी सरबत द्यायचो आणि खूप बरं वाटायचं, खूप छान वाटायचं की काहीतरी आपल्या हातून सेवा होते, या पालखीच्या निमित्ताने काहीतरी सेवा होते आपल्याकडनं भाविकांची. सो आणि आता सध्या मला जमत नाही, कारण आता मी भाड्याने दुसरीकडे राहतो आणि तेव्हा कसं होतं की आमची जी बिल्डिंग होती त्या बिल्डिंगला मेन रोडलाच असल्यामुळे त्या बिल्डिंगच्या समोर आम्ही सर्व जी सुखसोयी व्हायच्या त्या होऊन जायच्या आणि आम्ही सगळं जे सेवेचं कार्य आहे ते करायचो. सो आता जेव्हा आपली बिल्डिंग तयार होईल तेव्हा आपण नक्कीच प्रयत्न करू की काही ना काहीतरी आपण आपल्याकडनं सेवा घडेल.
आरव आणि ओवी आले, ओवी, ओवी आले, ओवी आले, ओवी. चला चला.
तर आरतीला सुरुवात झालेली आहे आणि आरती संपत आलेली आहे जवळजवळ. तर आपल्याला शेवट आरतीचा मिळतोय, तर आपण बघून घेऊया आणि त्याच्यानंतर मंत्रपुष्पांजली वगैरे सगळं असणार आहे, ते पण आपण बघणार आहोत. तुम्ही आता हळूहळू पुढे जाऊन जेवढ्या पुढे जाता येईल तेवढ्या पुढे जाऊन आपण दर्शन घेऊ आणि बघू सगळं कशी काय आरती कसं काय होतं ते सगळं.
अनंता तुला ते कसे रे स्तवावे, अनंता तुला ते कसे रे नवावे, अनंता मुखाचा शिरे प्रयागादी पदी नम्र होता. नमस्कार. सदा रंगलीचे स्वरूपी मिळाले, करी रास क्रीडा सवै कृष्णनाथा. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, तुला मागतो मागणे श्री
वरद सदा सुखकारी देशील मुक्तीचारी ऐसा हे
श्री भगवत साईनाथ श्री सच्चिदानंद सद्गुरु राजा
योगीराज परब्रह्म साईनाथ महाराज
श्री सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु बाबा की साईनाथ महाराज की
जय. जय. सर्वांनी रांगेत दर्शन घ्यायचे, धक्काबुक्की करू नये. साईराम.
तर आरती संपलेली आहे आणि पण अजून पुढे जाऊ आणि बघू की जे पालखी ठेवलेली आहे ती कुठे ठेवलेली आहे आणि कसे दर्शन होते ते. आणि ते बघा, मस्त आतिषबाजी केलेली छान अशी आणि हे कागद आहेत सर्व, या कागदांची डोरमधून आतिषबाजी केली जाते. मस्त छान असे दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत या पालखीच्याने. सगळं विसरून या पालखीला सगळे हजर राहिलेले आहेत. आणि जे मगाशी मी बोललेलो निशाण, हे निशाण आपण पुढे बघतोय. हे निशाण आता इथून निघालेलं आहे आणि थोड्या वेळाने जेव्हा भाविकांचं दर्शन होईल इकडे, त्याच्यानंतर पालखी पण निघेल. सो आपण बघू शकतो आरती झालेली, ती बघा ती आरती. सो आता भाविकांना दर्शन देण्यात येतील आणि आपण हळूहळू पुढे चाललो आहे. पुढे जाऊन आपण बघणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता किती भाविक आलेले आहेत बघा, गर्दी बघा, जिथे बघाल तिकडे तुम्हाला भाविक दिसतील आणि किती मोठ्या प्रमाणात भाविक आहेत ते तुम्ही बघून घ्या. ते गाण्याच्या तालावरती नाचतायत, पण आपण आपल्याला गाणं हे लावता येणार नाही, गाणं ऐकवू शकत नाही आपण, कारण जे गाणं आहे ते गाणं ऐकवलं तर आपल्याला कॉपीराईट लागेल. सो आपण गाणं नाही ऐकवत, आपण बघू. आणि हा पब्लिक बघा केवढा आहे, भाविक बघा, पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. हा जवळजवळ 3 पदरी रस्ता आहे, तो रस्ता जाम झालेला आहे. आणि आता इकडे बघतो आपण हे भाविकांना दर्शनासाठी कशी रांग ठेवली आहे बघा. दोन्ही साईडला स्टेज ठेवून रांग ठेवलेली आहे आणि मध्ये तिथे पालखी पण ठेवलेली आहे बघा, ही पालखी आहे मध्ये आणि भाविक दर्शन घेत आहेत. सो आता पालखी निघालेली आहे, पुढच्या मार्गस्थ झालेली आहे पुढच्यासाठी. आता इथून ही पालखी जाईल मुलुंडला. मुलुंडला थोडा वेळ मढा कॉलनीमध्ये हॉल्ट घेईल, मग नंतर पुढे ठाण्याला जाईल. ठाण्याला आज तिचा विश्रांती होईल, आजची रात्र ठाण्याला काढतील आणि मग सकाळी परत मार्गस्थ होईल पुढच्या वाटेला. सो आता आपण बघतोय गर्दी किती आहे बघा. एवढ्या गर्दीत वाट काढत पालखी घेऊन जायचं म्हणजे एक टास्कच आहे. सो तेवढ्या ह्याच्यातून सगळे चाललेले आहेत. आम्ही पण पहिला भरपूर असं म्हणजे उत्साही होतो आणि खूप हे करायचो. आता सध्या आपल्याला शूट करायचं आहे म्हणून आपल्याला थोडंसं लांबून राहता येतं, कारण नाहीतर सगळं चित्रच हलून जातं आहे.
सो आता आपण पुढे आलेलो आहोत, दुसरीकडनं वाट काढून पुढे आलेलो आणि पुढे येऊन पोलीस स्टेशनच्या इथे आपण शूट करतोय हे सगळं. आता इथे गर्दी थोडीशी कमी आहे, त्यामुळे आपल्याला जवळून थोडंसं बघता येईल. सो आपण आता बघतोय पालखीच्या आतली दृश्य घेण्याचा प्रयत्न करतोय. सो भाविकांची जी भक्ती आहे ही तुम्हाला या सर्व दृश्यातून दिसते की काय भक्ती आहे भाविकांची आणि किती साईबाबांवरती भाविकांचं प्रेम आहे. हे प्रेम आणि श्रद्धा हे सर्व तुम्हाला दिसते. सो आता इथून ती हायवेला जाईल पालखी आणि आता इथून पुढे थोडं बाहेर हायवेला एक्झिट घेईल आणि मग परत पुढे मुलुंडला थोडा वेळ हॉल्ट घेऊन ठाण्याला जाईल. सो आजच्या दिवसाचा हा असा प्रवास आहे पालखीचा. आणि याचबरोबर इथून विक्रोळीतून बरेचसे भाविक जे आहेत हे ठाण्यापर्यंत चालत जातात आणि ठाण्यावरनं रिटर्न येतात रात्री. सो पहिलं आपण पण जायचो ठाण्यापर्यंत, पण आता नाही जमत तेवढं, कारण ठाण्यापर्यंत चालत जायचं आणि परत मग रात्री उशिरा वगैरे यायचं, तेवढं आपल्याला प्रवास आणि तेवढं हे नाही जमत, परत उद्या सकाळी कामावर जायचं असं. सो काही भाविक हे आहेत, हे जातात पायी चालत. तर कसं असतं की जर आपल्याला बोलावा आला असेल तर आपण नक्कीच जातो. सो हा हायवे आहे आणि या हायवेवरती आता पालखी पुढे मार्गस्थ झालेली आहे आणि मागून आता पालखीबरोबर ज्या गाड्या आहेत, जे ट्रक आहेत, टेम्पो आहेत, हे सर्व आलेले आहेत, मागून लाईनीत लागलेले आहेत. आणि या ट्रक टेम्पोमधून जे भाविक पुढे जाणार आहेत, पायी चालत जाणार आहेत, त्यांची बॅग्स म्हणा, त्यांचे अंथरुणं म्हणा, हे सगळं या गाड्या ट्रक टेम्पोमध्ये ठेवलेलं असतं. सो हे सर्व भाविक आता जाणार जे आहेत ते काही सुट्ट्या बिट्ट्या काढून असतील, असे जाणार असतील. तर जेव्हा आपल्याला साईबाबांचं बोलावा येतो त्याचा, तेव्हा आपण जातो. याची प्रचिती मला केव्हा आली, एकदा मी आणि मित्र अचानक संध्याकाळी ठरलं की आज निघायचं, म्हणजे काही ध्यानीमनी नसताना आम्ही निघालो आणि तेव्हा होता 31st आणि 1 तारखेला म्हणजे रात्री 12ला आपण दर्शन घ्यायचं असं ठरलं. काही ध्यानीमनी नाही, काय नाही, नुसती बॅग उचलली, 1-2 कपडे टाकले त्यात आणि आम्ही गेलो. आमचं दर्शन देखील झालं. म्हणजे बोलतात ना, जेव्हा बुलावा येतो तेव्हा आपण कसं पण जातो. तर तसंच जेव्हा आपल्याला बुलावा येईल तेव्हा आम्ही नक्की पायी या पालखीला पायी चालत जाऊ. सो आता आपण सगळे दृश्य बघतोय, सगळे भाविक अजून चालूच आहेत. हे बराच वेळ चालू राहणार, जवळजवळ अर्धा तास हे चालू राहणार आहे आणि आपण तुम्हाला तेवढं सगळं दाखवत बसणार नाही. सो आपण त्यातले काही काही भाग आपण तुम्हाला दाखवतोय, कारण एवढं सगळं दाखवत राहिलो तर शेवटी तुम्ही पण बोर व्हाल. आणि या गाड्या सगळ्या चाललेल्या आहेत आणि आता मागून हा रथ जो आपण मगाशी बघितलेला तो आलेला आहे. खूप छान असा रथ सजवलेला आहे आणि हा रथ आणि जो मागे आपण बघितलेला तो अजून मागून येणार आहे, साईबाबांची ज्याच्यावरती मोठी मूर्ती आहे तो रथ, हे दोन्ही रथ असे पुढे शिर्डीपर्यंत जाणार आहेत. सो असा हा रथ चाललेला आहे. सो आता तुम्ही बघितलं असेल किती भाविक या पालखीसाठी जात आहेत पायी चालत. तर तुम्ही कधी गेला असाल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्ही कुठल्या साली गेलेला या बाईक पालखीबरोबर चालत. या पालखीबरोबर नाही तर दुसऱ्या कुठल्या पालखीबरोबर गेला असता तेही कळवा आम्हाला आणि तुमचा अनुभव आमच्याबरोबर शेअर कराल तर खूप आम्हाला आवडेल. सो आता हा मागचा ट्रक जो आपण बोललेलो मगाशी, ज्याच्यावर साईंची मोठी मूर्ती आहे, तो रथ आलेला आहे. आणि आता आपण जो हा आपला व्हिडिओ आहे आजचा, हा आपण आता इथेच थांबवणार आहोत. सो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आजच्या या व्हिडिओला आवर्जून आवर्जून सर्वांना विनंती आहे की ओम साईराम हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सो तुम्ही साई भक्त असाल तर नक्कीच लिहाल. आणि आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा सर्वांचा मनपूर्वक आभार. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवलं तर खूप आनंद होईल. आणि साईबाबांची मूर्ती आणि आपण आता हे साईबाबांचं दर्शन घेऊया आणि आजचा व्लॉग इथेच थांबवूया. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ओम साईराम.